तो व्यवस्थित येत आहे.
आत्ता माझ्या असं लक्षात आलं की पावसाळा संपल्यापासून या हिरव्या गार आणि फुलांनी सजलेल्या टेकडीवर, म्हातोबाच्या टेकडीवर फिरण्याचा मी व्हिडिओ केलेलाच नाहीये. तर म्हटलं चला आता करून टाकू. अरे बापरे, केवढं मोठं कुत्रं, हे मी लक्षातच घेतलेलं नव्हतं. हिरवगार गवत, सुंदर ऊन आणि मोठी मोठी कुत्री. <laughs> वा, यांनी नटलेल्या म्हातोबाच्या टेकडीवर मी फिरतो आहे. नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. काय आहे माहितीये का, की असा चालता चालता व्हिडिओ करण्याची प्रॅक्टिस ठेवणं फार आवश्यक आहे. आता आत्ता मला वाटतं आहे की माझ्या अंदाजाप्रमाणे सगळं नीट झालेलं आहे, है ना. आणि मी मागच्या वेळेला खूप दिवसापूर्वी जेव्हा असा व्हिडिओ केला होता ना, त्यावेळेला काय काही ठरवलेल्या ज्या गोष्टी आहेत तर त्या विसरून गेलेलो आहे, त्याही परत आठवून होतात. म्हणजे उदाहरणार्थ सारखं खाली सारखं खाली बघत चालायचं नाही. नाही तर पूर्वी माझं काय व्हायचं माहिती आहे का, की माझी असं एक ढंग टिक ढंग टक ढंग टक ढंग टक ढंग असं व्हायचं. तसं नाही करायचं. एकदा नजर टाकायची आणि साधारणतः पुढच्या टेकडीचा अंदाज घ्यायचा आणि त्याप्रमाणे पावलं टाकायची. लक सारखं खाली बघायचं नाही. मधून मधून बघायला हरकत नाही, पण मॅक्झिमम वेळ समोर कॅमेऱ्याकडे बघण्याची ती सवय करणं आवश्यक आहे, कारण ते काय होतं, विसरून जातं. त्यामुळे ही सवय करणं आवश्यक आहे, ही पहिली गोष्ट. आणि दुसरं काय झालं, माझा परवाचा व्हिडिओ बघितला का, सिंहगड परिवाराचा सिंहगड चढाई मोहीम वीसशे पंचवीस, त्याचा जो मी व्हिडिओ केलेला होता ना, तर त्या अख्ख्या व्हिडिओमध्ये सगळा मिळून चाळीस मिनिटाचा झाला. आणि मी पूर्ण दिवस सकाळी सहा साडेसहा वाजल्यापासून संध्याकाळी सात साडेसात वाजेपर्यंत गडावर फिरत होतो. आणि या सगळ्या काळामध्ये ना मी फक्त इतरांना, ओ सॉरी, <laughs> मी इतरांचे व्हिडिओ काढत होतो. मी माझ्यावर कॅमेरा बहुतेक कधी रोखलाच नाही. मला असं वाटलं तर की अगदी पुणे दरवाजा जवळ आल्यानंतरची जी चढण आहे ना, तर तिथे तिथे कारण काय होतं, पूर्वेकडनं सूर्य येतो, तर तिथे मी सेल्फी स्टिकवर कॅमेरा लावून माझा व्हिडिओ काढेन. पण तिथे मी जेव्हा चढत होतो त्यावेळेला मला चढताना कोण सिद्धू दिसला. ऑब्विसली त्याच्या चढण्यावरच माझा कॅमेरा रोखला गेला. मला माझी आठवणच नाही झाली. अरे काय त्याची शरीरयष्टी आणि तो काय चालतो ना, कमाल आहे कमाल. तो व्हिडिओ जरूर बघा बरं का. म्हणजे ज्यांना गड चढणं उतरणं याच्यामध्ये आनंद वाटतो ना, तर त्यांना तो बघायला खूप बरं वाटेल. मी सुद्धा ना तो व्हिडिओ तयार झाल्यानंतर यूट्यूबवर पब्लिश केल्यानंतर, अपलोड केल्यानंतर मी सुद्धा दोन तीन वेळेला तो व्हिडिओ बघितला. मला सुद्धा बघायला इतकी मजा आली ना ते. आ हा हा हा, तो हिरवागार सिंहगड आणि सगळे तरुण काय उत्साहाने, काय मजेत, किती सहज चढत होते. सुरुवात झाली ना ते चढाई मोहिमेला सकाळी सहा वाजता सुरुवात झाली. तर सुरुवातीला असं कोणी दुस दोन वेळेला करून आलं तर मग तीन वेळेला झालं, असं करत करत मी सहा साडेसहाला परत येईपर्यंत साधारणतः लोकांचं असं सात आठ नऊ वेळेला झालेलं होतं. आणि अजून ते पूर्ण रात्रभर <laughs> अजून ते रात्रभर चालणार होते बरं का. आता मी रात्री थांबलो नाही कारण मला ते रात्रीचं जागरण अवघड जातं. पण मी दिवसभर त्यांना चालताना बघितलं ना, वा वा वा, म्हणजे आणि सिंहगड चढण्याचा जसा आनंद आहे ना, तसे असे उत्साही तरुण अतिशय सहज आणि एन्जॉय करत चढताना बघायला सुद्धा ना खूप मजा येते, असं माझ्या लक्षात आलं तो व्हिडिओ केल्यानंतर. ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट काय झाली की मी तो व्हिडिओ करताना तो व्हिडिओ करताना मी असं गडावर जागोजागी थांबलेलो होतो की जिथे मला वाटलं की इथून जरा छान दिसेल, चढणारे उतरणारे लोक इथून चांगले दिसतील, असं मला जिथे जिथे वाटलं ना तिथे तिथे मी थांबलेलो होतो. तर नेहमी काय होतं की सिंहगड आपलं पायथ्याशी उतरलं की चालत सुटले वर, असं गडावर वाटेत थांबून रेंगाळणं असं होत नाही ते. पण त्या दिवशी मी गडावर जागोजागी थांबून त्या लोकांचं शूटिंग केलं ना, तर त्या जागोजागी थांबण्याचा सुद्धा जो आनंद आहे ना तो मला पहिल्यांदा लक्षात आला. म्हणजे एकदा तर मला असं वाटलं ना की एखाद्या दिवशी वर गेल्यानंतर जसा मी थांबतो, बघत बसतो, फिरतो नाही का, म्हणजे सिंह तानाजीच्या कड्यावर किंवा कलावंतिणीच्या बुरुजावर, तर तसं ही जी मधली मधली जी जागा आहे ना, ठिकाणं आहेत ना वाटेतली, तर तिथे सुद्धा थांबायला पाहिजे. म्हणजे ती तरुण जोडपी जशी छान जागा बघून सिंहगडाच्या वाटेवर सिंहगड चढताना चांगली जागा बघून तरुण जोडपी जशी बसतात ना, तसं एकट्याला बसायला सुद्धा मजा येते बरं का, असं मला परवा लक्षात आलं ते. तर मी आता पुढच्या वेळेला तसाही प्रकार करणार आहे. प्रत्येक वेळेला काय असं दम दमलो म्हणूनच बसायला पाहिजे नाही असं काही नाही आहे, किंवा सरबत प्यायचं आहे म्हणूनच बसायला पाहिजे नाही असं नाही आहे. निसर्ग एन्जॉय करत बसायलाही काय हरकत नाही असं मला लक्षात आलं. त्याच्यामध्येही एक वेगळा आनंद आहे. तर हा तर झालं काय, हे जे मी आत्ता बडबड करतोय ना, अरे तो जो व्हिडिओ केला ना त्याच्यामध्ये झाली गोष्ट कशी की <clears throat> हल्ली मी माहिती आहे ना तुम्हाला की उतरून आल्यानंतर मग गडाच्या पायथ्याशी बसून बोलतो. तर त्या दिवशी मी आलो केव्हा सूर्यास्त झाला, सूर्यास्तानंतरचा जो प्रकाश होता तो प्रकाशही गेला आणि अक्षरशः अंधार झाला बरं का. तो तो अंधार झाला ना, म्हणजे मी जेव्हा पायथ्याशी आलो त्यावेळेला असं चक्क अंधार झालेला होता. असा मी सूर्यास्त झाल्यानंतरच्या प्रकाशामध्ये सुद्धा पहिल्यांदाच गड उतरलो आणि रात्री गड कसा दिसतो हेही मी पहिल्यांदा बघितलं. आणि तुम्हाला माहिती आहे ना सिंहगडचा तो टॉवर, टॉवरच्या वर तो दिवा असतो आणि त्याच्या वर त्याच्या मागून थोडासा प्रकाश येत होता आणि गडाचा जो डोंगर होता ना त्याच्यावर हे जे रात्री सिंहगड चढाई मोहिमेत रात्री जे चढत होते ना, तर त्यांचे दिवे असे मध्ये मध्ये चालताना दिसत होते. आणि सिंहगडाच्या मागून पण असा प्रकाशाचा काहीतरी असा एक गोळा, म्हणजे असा प्रकाशाचा एक गोळा सिंहगडच्या मागे दिसत होता. ते सगळं दृश्य सुद्धा इतकं सुंदर होतं ना, ते बघून मला खूप आनंद झाला. पण व्हिडिओ करण्याकरता तिथे पुरेसा लाईट नसल्यामुळे मी काही तो व्हिडिओ केला नाही. तर त्यामुळे झालं काय की त्या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी मला सांगायच्या होत्या तर त्या मला सांगता आल्या नाहीत. तर त्यामुळे म्हणजे सुरुवातीचे इंट्रो किंवा मध्ये असं मी कुठे दिसतच नाही त्या व्हिडिओमध्ये, है ना. तर तेव्हा जे बोलायचं होतं ना ते माझं बोलायचं राहिलं, ते मला आठवलं. आणि त्यामुळे आत्ता म्हातोबाच्या टेकडीवरून चालताना मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगतो आहे. तर सांगायचा मुद्दा काय की अरे तो माझा व्हिडिओ बघा, सिंह सिंहगड परिवार आयोजित सिंहगड चढाई मोहीम वीसशे पंचवीस. तुम्हाला जर असे सिंहगड चढताना आणि उतरताना उत्साही तरुण, आनंदी तरुण बघायचे असेल ना, तर तो व्हिडिओ जरूर बघा. तुम्ही ते खूप एन्जॉय कराल. वा, नक्की बघा ना. तर मी म्हातोबाची टेकडी उतरून आलेलो आहे, त्यामुळे मी आता इथेच थांबतो. आणि खूप दिवसांनी असा चालता चालता व्हिडिओ करायला खरंच मजा आलेली आहे. तर have a great day, bye bye.